नमस्कार. तर बघा, जी काय ई पीक पाहणीची अट होती ती आता शासनाने जी अतिवृष्टीसाठी शिथिल केलेली आहे. परंतु बघा, याच्यामध्ये आता शासनाने एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट दिलेली आहे. तुमचं जी काय ई पीक पाहणी आहे त्या संदर्भात एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट शासनाने दिलेली आहे. कारण तुम्ही ई पीक पाहणीची जी मुदत होती, बरेच शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित राहिलेले होते आणि हे ज्यावेळेस शासनाच्या लक्षात आलं की केंद्र शासनाचं तर असं असं उद्दिष्ट आहे की शंभर टक्के ई पीक पाहणी झाली पाहिजे, प्रत्येक जमिनीची नोंद त्याने कुठलं पीक केलेलं आहे त्या पिकाची नोंद जमिनीवरती आलेली पाहिजे आणि हे उद्दिष्ट केंद्र शासनाने शंभर टक्के शंभर टक्के ठरवलेलं आहे. परंतु ज्यावेळेस केंद्र शासनाचे लक्षात आलं की आपण जे उद्दिष्ट ठरवलेलं होतं ते शंभर टक्के उद्दिष्ट आपलं पूर्ण झालेलं नाही आणि यामुळे केंद्र शासनाने राज्याला काही सूचना देऊन जी काही ई पीक पाहणीची अट आहे ते आता म्हणजे ई पीक पाहणीची जी काही मुदत आहे ती तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत वाढवलेली आहे. परंतु आता ही वाढवलेली जी मुदत आहे ती शेतकरी स्तरावरची वाढवलेली नाही, हे सुद्धा शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचे की जे काही तुमच्या गावातील सहाय्यक आहेत त्या सहाय्यक स्तरावरची मुदत ही तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत केलेली आहे. त्याच्यामुळे बघा, तुम्हाला जर शेतीचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला इतर शासकीय योजना असेल, पीक विमा असेल यासारख्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल, तुम्हाला जर इतर कुठल्याही कर्ज स्वरूपातले प्रकरण करायचे असतील तर हे पीक पाहणी तुम्हाला बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे अजूनही जे कोणी शेतकरी राहिले असतील त्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या सहाय्यकाच्या माध्यमातून आपली ई पीक पाहणी करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. आता बघा, याची मुदत जवळजवळ ऑगस्टमध्ये ही ई पीक पाहणी चालू झालेली होती. मध्यंतरी आपण पाहिलं की अतिवृष्टी असेल, पूर असेल, यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी अडचणी आलेल्या आलेल्या होत्या. त्यासाठी ही शेतकरी स्तरावरची मुदत सुद्धा साधारण एक पंधरा दिवस वाढवलेली होती. त्यानंतरही शेतकरी याच्यापासून वंचित राहिलेले होते आणि अजूनही जे काही केंद्र शासनाचं उद्दिष्ट होतं ते ज्यावेळेस पूर्ण होत नाही हे ज्यावेळेस केंद्र शासनाच्या लक्षात आले त्यावेळेस त्यांनी सुद्धा याचा एक विचार केला आणि आता ती मुदत सहाय्यक स्तरावरची दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवलेली आहे. त्याच्यामुळे अजूनही शेतकऱ्यांना आव्हान आहे की ज्यांनी कोणी ई पीक पाहणी केले नसेल त्या प्रत्येक खातेदाराने आपल्या जमिनीची नोंद ई पीक पाहणी या ॲपच्या माध्यमातून जी काय पीक लावलं असेल, जी काय असेल त्याची लावायची आहे की जेणेकरून तुम्हाला भविष्यात येणाऱ्या कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. ज्या काही शासनाच्या योजना असतील त्यासाठी ई पीक पाहणी हे अत्यंत अत्यंत बंधनकारक आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर आपली ई पीक पाहणी करून घ्यावी. धन्यवाद.